महाराष्ट्रातील परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुक्यातील एक अत्यंत चीड आणणारी घटना, अत्यंत संतापजनक अशी घटना घडली. जातीय मानसिकतेमुळं, जातीय जातीच्या नावाखाली जातीवादातून जातीय मानसिकतेनं एका विज्ञान शाखेत शिकणाऱ्या मातंग समाजातील विद्यार्थ्यांना काहीही चूक आणि काहीही कारण आणि कोणताही गुन्हा नसताना जातीय मानसिकतेनं विद्यार्थ्यांनी बेदम मारहाण केली. जातीय जातीय अत्याचारात अत्याचाराच्या अत्याचारातून छळ करण्यात आला, त्याला बेदम मारहाण करण्यात आली. जातीय मानसिकतेतून त्या मातंग तरुणांचा, मातंग विद्यार्थ्याचा बे छळ करण्यात आला, त्याचा त्याला बेदम मारहाण करण्यात आली. खरं तर जातीच्या नावाखाली जे होणारा अत्याचार होणारे अत्याचार हा खरा दहशतवाद आहे. जातीय मानसिकता ही त्या जातीय मानसिकतेतून होणारे अत्याचार, जातीच्या उच्च नीच नीचतेतून होणारा अत्याचार हा खरा सगळ्यात मोठा जगातील दहशतवाद आहे. आणि हा दहशतवाद संपले जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आम्ही माणूस, समाज आणि राष्ट्र म्हणून घेण्यामध्ये लायक होणार नाही, आम्ही समृद्ध होणार नाही. त्या ठिकाणी मातंग समाजातील रामेश्वर मधुकर उफाडे नावाचा विद्यार्थी इयत्ता अकरावीच्या विज्ञान शाखेत शिकत होता. राहणार शेळगाव, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथील राज्यातील विद्यार्थी, विज्ञान शाखेतील विद्यार्थी, कैलासवासी रमेश वरपुडकर महाविद्यालय यामध्ये तो शिकत होता. आणि त्या शाळेतील काही सवर्ण विद्यार्थी रोजच त्याचा रोज नित्यनियमाने दररोज त्याचा जातीच्या मानसिकतेतून छळ करत होते. वर्गामध्ये बसल्यानंतर पाठीमागून त्याला दगड मारायचे, पाठीमागून त्याला डवचायचे, पेन फेकून मारायचे. जातीच्या नावाखाली अत्यंत चुकीच्या पद्धतीनं त्याच्यावरती कमेंट करायचा, एक प्रकारचा मानसिक आणि शारीरिक छळ करायचे त्याचे. आणि हे रोजच असायचं. त्याचा कोणताच गुन्हा नाही. त्या मातंग समाजातील विद्यार्थ्याचा, रामेश्वराचा कोणताच गुन्हा नाही, काही चूक नाही, काही कोणत्या विद्यार्थ्याबरोबर त्याचं भांडण नाही. हा अत्यंत होतकरू आणि हुशार विद्यार्थी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊन स्वतःच्या बरोबरच कुटुंब आणि समाज आणि देशाचं भवितव्य घडवण्यासाठी तो शिकत होता, प्रामाणिकपणे शिकत होता. तो कुठल्या विद्यार्थ्याचा त्याचं भांडण नव्हतं, वैर नव्हतं, काहीही नव्हतं, त्यांची कोणतीही चूक नसताना सुद्धा हे माझ्यावरती अत्याचार का होतात? मला पेन फेकून मारणं, माझ्यावरती कचरा फेक, माझ्या अंगावर कचरा टाकणं, जातीच्या नावाखाली कम कमेंट चुकीच्या पद्धतीनं अपमानजनक अशा कमेंट करणं, याला सगळ्याला वैतागून त्याने एक दिवशी त्या विद्यार्थ्यांना जाब विचारला की बाबा मत मला तुम्ही असं का छळता, माझा असा कोणता गुन्हा आहे, तो दररोज मला तुम्ही असं का छळताय? असं म्हटल्यानंतर त्या सवर्ण विद्यार्थ्यांनी, त्या जातीवादी विद्यार्थ्यांनी, ये तुला असं दुसऱ्या दिवशी ये मैदानात ये तुला सांगतो. आणि ही घटना चोवीस मार्चला त्यानं ती विचारलेला आहे आणि पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला त्याला फोनवरून मैदानामध्ये बोलवून घेण्यात आलं आणि त्याला सांगितलं आम्ही तुला का मारतोय, कारण बघा काय, अकरावीच्या विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांची ही जातीची मानसिकता कुठं चाललाय महाराष्ट्र आणि देश, याचा विचार होणं गरजेचं आहे. अकरावीतील विद्यार्थी एकाच वर्गातील आपल्या वर्गमित्राला, आपल्या आपल्याच वर्गातील विज्ञान शाखेतील शिकणाऱ्या एका मातंग समाजातील विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्याला म्हणतात, त्या रामेश्वरला म्हणतात, अरे तू मांगाचा, मातंग समाजाचा, तू मांगाचा, तू कशाला शिकतोस? देवासमोर हलगी वाजवायची, लग्नात हलगी वाजवायची, बाजा बाजा विणायचा. बाजा म्हणजे आता ते बेड म्हणतात आपल्याला, खाट असे म्हणतात. पहिल्यांदा ग्रामीण भागामध्ये बाज दोरीने ते वे काथीच्या काताच्या काताच्या दोरीने ते विणायचे बाज, ते मातंग समाज त्याचा व्यवसाय होता. फडं बांधायची, फडं उभा करायची, फडं म्हणजे केरसुण्याचे फड इत्यादी मांग मातंग समाजाला ती जाती व्यवस्थेने दिलेली जी काय कामं होती ती कामं करायचं सोडून तो शिक्ष शिक्ष शिक्षण कशाला घेतो, शिकतोस कशाला, आवरण आमच्यावर गुरगुरतोय म्हणून त्याला बेदम मारहाण करण्यात आली. प्रत प्रचंड मारणार मारहाण काठीनं मारहाण करण्यात आली. तो खरात नावाचा ओमकार शिंदे, विश्वजित जाधव आणि सारंग खरात, विश्वजित जाधव आणि ओमकार शिंदे आणि एक अज्ञात व्यक्ती अशा वीस पंचवीस विद्यार्थी त्याच्या अंगावर आले होते. पण चौघांनी त्याला बेदम मारहाण केली. काठीने त्याच्या तोंडावरती बुक्के मारण्यात आले, काठीनं मारहाण करण्यात आले आणि त्याच्यावर नाक त्याचं फ्रॅक्चर का झालं, तो बेशुद्ध रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडला तो मातंग समाजी. काही कारण नसताना जाती मा जातीवादी मानसिकतेनं त्यांना अमान त्याला अमानुष मारहाण आणि छळ करण्यात आली. मातंग समाजाच्या विद्यार्थ्याचा हिंदू धर्म व्यवस्थेच्या जातीवादी मानसिकतेनं अमानुष छळ आणि मारहाण आणि अत्याचार करण्यात आली आणि यातून तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्या बाकीच्या विद्यार्थ्यांनी त्या इतर त्याच्या वर्गमित्रांनी त्याच्यातील त्या त्याच्या मित्रांनी त्याला इतर ठिकाणी पोलीस स्टेशनला नेण्यात आलं आणि हे तो रक्तबंबाळ झाला, त्याला मारहाण करण्यात तरी सुद्धा पोलिसांनी त्याची कोणतीही दखल घेतली नाही. पोलिसांनी तात्काळ त्याची दखल घेऊन त्याला लवकर गुन्हा दाखल करून किंवा दखल दवाखान्यात नेऊन त्याच्यावर उपचार करायचे प्राथमिक चे कर्तव्य पोलिसांचं, हे अजिबात केलं नाही. विनवणे करून रक्ताच्या थारोळ्यात असताना तिथला तो पोलीस निरीक्षक तिथला जो पोलीस निरीक्षक आहे सूर्यभान गोलमवाड, हा गोल सूर्यभान गोलमवाड पोलीस निरीक्षक रामेश्वर उफाडे नावाचा मातंग समाजातील विद्यार्थी समोर त्याच्या पोलीस स्टेशन रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडलेला आहे, तो बेशुद्ध अवस्थेत पडलेला आहे, तरी सुद्धा हा पोलीस निरीक्षक असलेल्या सूर्यभान गोलम सूर्यभान गोलमवाड नावाच्या ह्या जातीवादी पोलीस निरीक्षकांनी त्याच्यावर तात्काळ कोणतीही कारवाई केली नाही, तात्काळ गुन्हा दाखल केला नाही, कारण तो विद्यार्थी आहे, तो मातंग समाजाचा. तो जर सवर्ण जातीचा असता म्हणजे मातंग समाजाच्या बाबतीत तिथं पोलीस प्रशासन किती उदासीन आहे हे सुद्धा ह्या हे सुद्धा यातून दिस दिसून येतं. आणि बऱ्याच ते नातेवाईकाने आणि कार्यकर्त्यांच्या अत्यंत खूप प्रयत्न केल्यानंतर तो गुन्हा दाखल करण्यात आला आणि या घटनेची कोणत्याही प्रेस मीडियाने दखल घेतली नाही. या घटनेचा कोणत्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने दखल घेऊन याचा साधा निषेध केला नाही. या घटनेतील नेत्यांनी निषेध केला, प्रस्थापित सरकार मंत्र्यांनी निषेध केला माहीत नाही, कारण इथली व्यवस्था आहे मातंग समाजाचा तो जर जर एखादा सुवर्ण जातीचा असता तो उच्चवर्णीय जातीचा असता तर संबंध महाराष्ट्रामध्ये याचा गोंधळ उडाला असता, सगळ्या महाराष्ट्रामध्ये याची चर्चा झाली असती. महाराष्ट्र सरकारने या बाबतीत कोणती भूमिका घेतली, साधी पोलिसांनी दखल घेतली नाही, प्रयत्न विनंती प्रयत्न केल्यानंतर तो गुन्हा दाखल करण्यात आला आणि या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आहे. खरं तर हे त्या विद्यार्थी अकरावीच्या विद्यार्थ्यांना, विज्ञान शाखेत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जातीची मानसिकता भरवली कुणी? ही जातीचं विष त्यांच्या मनामध्ये मनामध्ये भरवलं कुणी? इथल्या हिंदू धर्म व्यवस्थेनं ते भरवलं. कारण स्त्री शूद्र अतिशूद्र नर नारी हे सब ताडन के अधिकारी, हे अस्पृश्य शूद्र आणि स्त्रियांना हे फक्त मारण्याच्या लायकीचे आहेत असा हिंदू धर्म सांगतो. आणि हिंदू धर्म व्यवस्थेनं त्या विद्यार्थ्यांच्या सवर्ण विद्यार्थ्यांची मानसिकता बनवली आणि हिंदू धर्म व्यवस्थेच्या जाती मानसिकते मानसिकते मानसिकतेमुळं हा रामेश्वर उपाडे नावाच्या मातंग समाजाला मारहाण झाली, अमानुष छळ झाला, अत्याचार गेला, हे ते वास्तव आहे. अरे आम्ही किती आम्ही किती दिवस म्हणायचं, किती दिवस मार खायचा येते माता मातंग बांधवांनो, किती दिवस इथल्या व्यवस्थेचा आम्ही गुलाम राहायचं, किती दिवस आम्ही मारच खायचा, आणि तरी आम्ही हिंदू, मी कट्टर हिंदू मांग, तरी आम्ही हिंदू कट्टर हिंदू मांग. अरे बाबानो, किती दिवस हे गुलामीच्या बाता हाणायच्या, कट्टर हिंदू मांग काय? अरे इथला हिंदू धर्म तुम्हाला माणूस म्हणून कधीच जवळ करणार नाही, केलं नाही आणि याच्या पुढं करत नाही आणि करणार सुद्धा नाही, तरी सुद्धा तुम्ही कट्टर हिंदू मांग. अरे कट्टर हिंदू मांग असताना सुद्धा त्या रामेश्वराला हिंदूच असणाऱ्या एकाच वर्गातील विज्ञान शाखेतील इतर विद्यार्थ्यांनी, हिंदूच विद्यार्थ्यांनी हिंदूला असं का मारहाण केली?
कारण तुम्ही मातंग अस्पृश्य शूद्र जातीचे आहात आणि इथला हिंदू धर्म, इथली जाती व्यवस्था तुम्हाला माणूस म्हणून कधीही जवळ करणार नाही. हे माझ मातंग बांधवानो, त्या तरुण विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांनो आणि मातंग बांधवानो हे समजून घ्या. इथली म्हणून एकविसाव्या शतकात सुद्धा इथली व्यवस्था माझा छळच करत असेल, जाती मानसिकतेतून मला मारहाण करत असेल, माणूस म्हणून मला स्वीकारत नसेल, तर ही हिंदू धर्म व्यवस्था ही जाती व्यवस्थेला लात मारून, ही नाकारून बाहेर पडलं पाहिजे. हे परिवर्तनाचा आणि क्रांतीचा विचार मातंग तमा समाजातील विज्ञान शाखेतील सर्व विद्यार्थी आणि तरुण तरुणीनं अभ्यास आणि विद्रोह बनावता आणि परिवर्तनाचा आणि क्रांतीचा विचार स्वीकारणं हे गरजेचं आहे. अरे आम्ही आम्ही किती आता आम्ही मार नाही खाणार. या देशात या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे सुद्धा आम्हीच होतो. महात्मा फुल्यांचे रक्षक आणि महात्मा फुल्यांचे सुद्धा वारसदार आम्ही आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भीमसैनिक आम्ही आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे फकीर आम्ही आहोत. लहुजीचे वारसदार आहोत आम्ही. कुऱ्हाडीला दांडा ठोकून कुठल्याही वाळल्या पाचोळ्यावर सुद्धा पाव पाय न ठेवणारी, स्वाभिमानानं माणूस म्हणून जगणारी अवलाद आहोत आम्ही. आम्ही आता इथल्या जाती व्यवस्थेचे मार हा नायकात बंद झालं पाहिजे. किती दिवस खायचं गुलामी? नाही. आम्ही मनात आम्ही लहुजीचे वारसदार आहोत. आम्ही आमच्या मनामध्ये आणलं तर जातीवाद्याशी दोन हातच काय, पण जातीवाद्याला लोळवू शकतो आम्ही. परंतु इथल्या प्रस्थापिताच्या दलाल चमच्या आणि भडव्यांच्या दुकान संघटनेच्या दुकानदारीमुळं आमचा स्वाभिमान आणि पराक्रमाचा इतिहासच मातंग समाजाला माहीत होऊ दिला नाही. हे प्रस्थापिताच्या दलाल समरसता मंच आणि आर्यचे दलाल, प्रस्थापिताच्या दलाल गुलामांचे दुकान मांगवाड्यामध्ये थाटल्यामुळं मातंग समाज आज एकविसाव्या प्रस्थापितांच्या दलालांची दुकानं मांगवाड्यामध्ये थाटलेली आहेत, गर्दी झालेली आहे. आणि म्हणून एकविसाव्या शतकात सुद्धा माझा मातंग समाजातील अकरावीतले विद्यार्थी, विज्ञान शाखेतले विद्यार्थी सुद्धा जातीवाद्याचे शिकार होत आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी आज मांडू शकतो की परिवर्तनवादी मराठ्याने आता मराठ्यामधील ब्राह्मण्य असणारे ब्राह्मणग्रस्त आणि जातीवादी आणि जातीग्रस्त मराठ्यांचं प्रबोधन करावं. मग आमच्या स्टेजवर येऊन तुम्ही परिवर्तनाच्या भाषा करा. ब्राह्मणवादी मराठी, ब्राह्मणग्रस्त मराठे हे महाराष्ट्रासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. म्हणून परिवर्तनवादी मराठ्यांनी पहिल्यांदा त्या गावात जावा, त्या विद्यार्थ्यांचं प्रबोधन करा, त्या गावातील गावकऱ्यांचं प्रबोधन करा. पिंपळी गवळी पिंपळी गावातील ते विद्यार्थी आहेत, तिथं जावा परिवर्तनवादी मराठ्यांनो, प्रबोधन करा.
पण परिवर्तनवादी मराठ्यांनी ब्राह्मणग्रस्त मराठा, मराठ्यातील ब्राह्मण्य, जातीग्रस्त मराठा, जातीवादी मराठ्यांचा आधी प्रबोधन करावं, मग आमच्या स्टेजवर ब्राह्मणवाद्यांना आणि ब्राह्मणाला शिव्या देऊन प्रबोधनाच्या गप्पा आणि प्रबोधनाची भाषा करावी, ही आमचं नम्र आव्हान आहे, लक्षात. दुसरं या ठिकाणी आणखी एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडतो, जे आमच्यामध्ये भाजप सरकारामध्ये, महायुतीच्या सरकारामध्ये जे मातंग समाजातील जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत, त्याने आपल्या सरकारमध्ये सरकारमध्ये तुम्ही सरकारमध्ये आमदार आमदार आहात, तुम्ही मंत्री आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्री असं सांगा, आमच्या मातंग समाजाला आजही कोणताही कारण नसतं आमच्या मातंग समाजावर अकरावीतल्या विद्यार्थ्याला मारहाण होते, त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करा. तो कोण पोलीस निरीक्षक सूर्यभान गोलमवाड याच्यावरती याला पहिल्यांदा सह आरोपी करा, न मुख्य आरोपी करा, तात्काळ कारवाई करा. उगेच तुमच्या प्रस्थापित पक्षाचं वजं घेऊन मांगवड्यात मातंग समाजात समाजाचं दिशाभूल करण्याचं डावपेच करू नका. आधी ज्या सरकारमध्ये तुम्ही आहे त्या सरकारला विचारा, माझ्या समाजावर अन्याय होत आहे, हे आम्ही सहन करणार नाही, हे आधी सांगा. त्या पोलीस उप निरीक्षकावर कारवाई करा, तात्काळ कारवाई. रामेश्वर उपाडे याच्यावर जे अन्याय अत्याचार झाले त्याला मारा आणि त्याच्यावर तात्काळ कायदेशीर झाली कारवाई झाली पाहिजे, हे सांगा. तुम्ही सरकारमध्ये बसलेले मातंग समाजाचे प्रतिनिधी आमदार आहेत, इतर पक्षातले जे आमदार आहेत, नाहीतर उलट तुमच्या पक्षाचं वजं घेऊन, तुमच्या पक्षाची गुलाम घेऊन तुम्हाला मांगवड्यात ह्याच्या पुढे फिरता येणार नाही, हे लक्षात घ्या. आणि आता ॲट्रॉसिटी ॲक्ट कायदा आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पळवाट आहे. म्हणून जातीच्या नावाखाली होणारा अत्याचार हा सगळ्यात मोठा दहशतवाद आहे, हा सगळ्यात मोठा आतंकवाद आहे. म्हणून जातीच्या नावाखाली जाती अत्याचाराचा सगळ्यात जास्त हा मातंग समाज बळी पडत आहे, मातंग समाज शिकार होत आहे. ही वस्तुस्थिती, ही वास्तवता आहे. म्हणून जातीच्या नावाखाली होणारा अत्या अत्याचार हा दहशतवाद आहे. आणि म्हणून याच्या ॲट्रॉसिटी ॲक्टच्या पुढे जाऊन आता नवीन कायदा बनवला पाहिजे, देशद्रोहाचा कायदा बनवला पाहिजे. जातीच्या नावाखाली जो होणारा अत्याचार, मारहाण आणि अमानुष छळ असेल तर त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. विदेशी दहशतवाद, नक्षलवाद याच्यापेक्षा जातीच्या नावाखाली होणारा अत्याचार हा सगळ्यात मोठा दहशतवाद आहे. तो बिमोड करण्यासाठी देशद्रोहाचा कायदा अंमलात आला पाहिजे. आणि जातीच्या नावाखाली जे अत्याचार होतील त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी नाही, देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा. कारण ह्या दहशतवादानं गावा गावामध्ये अत्याचार सुरू आहे, शाळेमध्ये हा दहशतवाद सुरू आहे, गावात दहशतवाद सुरू आहे, शहरात दहशतवाद सुरू आहे. हा दहशतवाद संपल्याशिवाय आपण माणूस म्हणून सुद्धा लायक नाही हो, याच्यावरती गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि ह्या मातंग समाजातील परभणी जिल्ह्यातील सोनपेठ तालुका सोनपेठ शे शेळगावमधील हा जो मातंग समाजातील आता सतरा वर्षे वय आहे फक्त, काही गुन्हा नाही त्याचा, काही चूक नसताना सुद्धा जातीवादी मानसिकतेनं त्याचा जो अमानुष छळ केला, त्याला मारहाण केलं, या घटनेचा मी जाहीर निषेध करतोय. आणि संबंधितावर जरी ते लहान संबंधितावर कठोरातलं कठोर कारवाई करण्यात यावी आणि पहिल्यांदा पोलीस निरीक्षक जो आहे त्याला सहआरोपी बनवा. अरे रक्ताच्या थारोळ्यात एक पोर विद्यार्थी तडफडतोय आहे, तुम्ही साधी दखल घेत नाही, कशाला वर्दी अंगावर लावून घेतलेले? जा ना घरी बाबा, घरचे काम कर, सरकारची वर्दी घालून तू का लोक कायद्याचं रक्षण तर करत नसेल लोकांचं? सरकारने याचं गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. आणि शेवटी मी मातंग समाजातील विद्यार्थी बांधवांनो, आता किती दिवस इथल्या हिंदू धर्म व्यवस्थेच्या गुलामीत जगायचं आणि त्यांचा मार खाणायचा, त्याचा अमानुष छळ सहन किती दिवस सहन करायचं? आपल्या भावी पिढीला सुद्धा ही गुलामी तुम्ही ला आपल्या पूर्वजांनी लादली, आता तुम्ही तुमच्या भावी पिढीला ही हिंदू धर्म व्यवस्थेची गुलामीतून गुलामी लादू नका, यातून बाहेर करा, बाहेर बाहेर पडा. आणि विज्ञान शाखेतील मातंग समाजातील विद्यार्थ्यांनी आता अभ्यासू आणि विद्रोही बनावं आणि परिवर्तनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बौद्ध धर्माच्या विचाराचा स्वीकार आणि विचार करावा आणि त्यानुसार स्वतःबरोबरच कुटुंब आणि समाजाचं प्रबोधन करण्याकरता शिकलेल्या मातंग समाजातील तरुणाने आता पुढं यावं, तरच ह्या घटनेवरती घटनेला आळा बसेल. आणि पुन्हा एकदा या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आहे.